अर्धापूर तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील शेतकरी पठाण फेरोज खान यांनी आपल्या पाच एकर शेतात केशर आंब्याची लागवड केली आहे. या आंब्याची पंचवीस बाय पंचवीस क्षेत्रावर लागवड केली असून दरवर्षी या झाडाला चौदा टन आंब्याचं उत्पादन या शेतकऱ्याला होतं. मात्र यावर्षी झालेल्या वादळी वारा आणि अवकाळी पावसानं उत्पन्नात घट होणार असल्याची शक्यता या शेतकऱ्यानं नाराजीनं व्यक्त केली आहे.
पठाण मी पठाण फेरोज खान. हे केसर आंबा लावलेला आहे आम्ही पाच एकरमध्ये, पंचवीस बाय पंचवीसवर आहे. वर्षाला तीन वर्षाला फळ येते याचे. वर्षाला चौदा पंधरा टन माल होते. यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे थोडं नुकसान झालं, त्याच्याने आठशे दहा टन होईल आणखी.
अंदाजे किती लाखाचं?
हे नुकसान नाही नुकसान नाही झाले असेल तर हे बारा एक लाखाचे होत होते, आता स आठशे सहा लाखाचे होईल. फवारणी लागते, सात फवारणी लागते आणि मध्ये आंतरपीक येते. काय शेतकऱ्याने मेहनत केली तर होते काय.
याच्यामध्ये दुसरी काय पिकं घेता तुम्ही?
याच्यामध्ये कोथमीर, टमाटर आणि अनेक प्रकारे शेती करावं अशी काय उत्पन्न होते केल्याने.